निर्भीड निष्पक्ष उतांकराचा बुलंद आवाज राजसत्ता न्यूज साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन पैसे नाहीत चिंता कशाला अगदी अल्पदरात घेऊन जा आपला आवडता आयफोन यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड काम अगदी अल्पदरात करून मिळेल ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर राज्यामध्ये बारा बारा वर्षापासून आमच्या लोकांना पगार नव्हता त्यांना साधारणतः मी अकराशे साठ कोटी रुपये मिळवून दिले दिलेत आज राज्यातला सत्त्याण्णव टक्के शिक्षक आमचा पगार घेतोय त्या राज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तर जुनी पेन्शन योजना ही फार महत्त्वाचा विषय होता तो एकोणीस वर्षापासून प्रलंबित प्रश्न होता मी आमदार झाल्यानंतर तो आता कुठंतरी पटलावर आला आणि आता त्या प्रोसेसमध्ये आला त्यातले साडेपाच हजार लोकांना जुनी पेन्शन योजना दिली एकवीस हजार लोक एकवीस हजार चारशे बारा लोक राहिले त्याला येणाऱ्या पुढच्या गय महिन्यात अधिवेशन सत्तावीस तारखेला अधिवेशन त्यामध्ये तोही प्रश्न त्यांचा मांडला खोटे आरोप केलेले डमी उमेदवार उभं करणं खोटं आरोप करणं हा त्यांचा पहिल्यापासून छंद आहे त्याच्यामुळे त्यांच्याकडे दुसरं काहीच नाही शिक्षकांबद्दल काय केलं यांना सांगायला त्यांना काहीच जागा नाही त्याच्यामुळे हे इलेक्शन मुळात शिक्षकांचं आहे शिक्षक मतदार सांगत आहे हे काही कारखान्याचं इलेक्शन नाही मुळात मला सगळ्या लोकांना एकच विनंती करायचे मी आता तीन मुख्यमंत्र्यांवर काम केलं पण शिक्षण क्षेत्राला सगळ्यात योगदान देणारा हा मुख्यमंत्री अकराशे साठ कोटी रुपयाचा निधी कधीही दिला नाही या मुख्यमंत्र्यांनी दिला जुनी पेन्शन योजना आतापर्यंत कोणत्याच मुख्यमंत्र्यांनी एकोणीस वर्षात घोषित केली नाही त्या मुख्यमंत्र्यांनी जुनी पेन्शन योजना देऊ ही घोषित केलेली असंख्य के कामं या मुख्यमंत्र्यांनी के केलेले पंधराशे पंधराशे कोटी रुपये ह्या विवाहाला बिलाचे देतो आत्तापर्यंत आमच्या शिक्षकांना एवढा कधी फायदा झाला नाही म्हणून मुख्यमंत्र्यांच्या विनंतीला देऊन आमचे सर्व शिक्षक माझ्याबरोबर राहतील ज्या बांधवांना मी अकराशे साठ कोटी रुपये मिळवून दिले त्यांना आता वीस टक्के मिळते त्यांना प्राचलित प्रमाणे किंवा टप्पा वाट कसा मिळेल हा प्रामुख्याने प्रश्न आहे जुनी पेन्शन योजना संदर्भात सव्वीस हजार चारशे बारा लोक होते त्यातले साडेपाच हजार लोकांना पेन्शन मिळाले उरल्यातल्या लोकांना पेन्शन देणं हा प्रामुख्याने माझं कर्तव्य पाच नंतरच्या लोकांसाठी सुद्धा किती असणार आहे तो सुद्धा प्रश्न महत्वाचा त्याच्यामुळे तो, तो प्रश्न मी पहिले प्राधान्य देणार आहे आदरणीय शिवजी दराडे साहेब यांना स्वाभिमानी शिक्षक संघटनेच्या वतीने अहमदनगर जिल्ह्याच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्याचा आज जिल्हा कार्यकारिणी तालुका अध्यक्ष यांच्या वतीने ठरलेला आहे तसेच स्वाभिमानी शिक्षक संघटना ही पाचही जिल्ह्यामध्ये अत्यंत कार्यरत असून राज्याचे राज्याध्यक्ष के पी पाटील यांच्या मान्यतेने पाचही जिल्ह्यामध्ये आम्ही सक्रिय पाठिंबा भावना देत आहोत या माध्यमातून भाऊने जे विनामधारीत शिक्षकांचे प्रश्न सोडवले जुनी पेन्शन संदर्भात प्रश्न सोडवले हो शिक्षक दरबार घेऊन शिक्षकांचे जे न सुटणारे प्रश्न होते ते त्यांनी त्यांच्या कार्यकाळात सोडवले आणि जर असे आमदार शिक्षकांना लाभत असतील तर निश्चितच आम्ही शिक्षक संघटना म्हणून त्यांचे स्वागत करू आणि खंबीरपणे त्यांच्या पाठीमागे उभे राहू आणि निश्चितच विजय त्यांचा होणार